वाल्लीवाले गाडी जाऊ द्या कृपया. विश्वजित वसंत ठाकरे अनकर टिटोलाकरांची गाडी चालली पायथ्यावर बघा. बारा ड्रायव्हर चला मांजरली, बारा ड्रायव्हर मांजरली चला आपण.
अनकरवाल्यांची गाडी निघालेली, वालिवलीवाले गाडी काढा.
गाडी बघा पाहिजे, लक्ष द्या. उजून सुंदर गाडी पळते, इकडं चिमण्या पळतो अतिशय सुंदर. काटाखीर लढत आणि आता ही शरद पेंडिंग ठेवले.
ही शरद पंतांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
या जय निलेश भोपे आपलं हार्दिक स्वागत आहे. मथुरबालाचे मालक बोरगाव. आणि बिंदोरच्या गोलाचे मानकरी जे वाघोबा प्रसन्न कुमारी अनन्या अजय गांगर खरवेले मुरबाड यांचा पापलेट पाहायला बिंदोरच्या गोलाचा.